Hello छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आता इतके दिवस आपण काय करतोय, गेले जवळपास तीन महिने आपण छोटी छोटी वाक्य इंग्लिशची कशी बनवायची ते बघितलं, बरोबर? आता ती वाक्य कशी बनवायची आणि क किती प्रकारची वाक्य आपण वापरू शकतो, म्हणजे घरासंदर्भात, शाळेसंदर्भात, ते आपण सुरू ठेवणारच आहोत. पण एक छोटं पाऊल आपल्याला पुढे पण टाकण्याची गरज आहे, बरोबर? तर त्याच्यामुळे आज आपण काय करणार आहोत, आजपासून आपण काही पुढच्या भागांमध्ये छोटे छोटे ऑब्जेक्ट्स घेऊन, छोट्या छोट्या आपल्या नेहमीच्या वापरातल्या वस्तू घेऊन त्यांचं वर्णन किंवा त्यांचं डिस्क्रिप्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. उदाहरणार्थ ही आजची आहे पेन्सिल. ओके, सगळेजण पेन्सिल वापरतात की नाही? मग आता समजा तुम्हाला कोणी म्हटलं की या पेन्सिलीचं वर्णन करा, डिस्क्राईब दिस पेन्सिल, तर कसं करायचं आपण ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला प्लीज विसरू नका. व्हिडिओ पटकन सुरू करूयात. आता तुम्ही एकदा पेन्सिल बघितलीच आहे, पण पुन्हा एकदा दाखवते. ओके, पेन्सिलचा रंग कोणता आहे? निळा. हां, आता ह्याच्या पुढे जे डिस्क्रिप्शन करणार आहे ते मी अजिबात मराठीमध्ये त्याचं एक्सप्लेनेशन देणार नाही आहे. पूर्ण व्यवस्थित तो पॅसेज किंवा तो पूर्ण जे डिस्क्रिप्शन आहे ते इंग्लिशमध्ये वाचणार आहे. So be ready. This is a blue pencil. A pencil is used for writing and drawing. It has a sharp point. The pencil has an eraser on the top. I use my pencil to do my homework. The pencil is long and thin. It can be sharpened when the tip breaks. I keep my pencil in my pencil box. My pencil writes very smoothly. This is my favorite pencil. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इतकाच आहे. आणि एखाद्या गोष्टीचं वर्णन करणं इतकं सोपं आहे. आता या पेन्सिलमध्ये माझी ब्ल्यू कलरची पेन्सिल आहे, तुमची लाल असू शकते, पिवळी असू शकते, किंवा तुमच्या पेन्सिलला इरेजर असू नसूही शकतो, आणखीन वेगळे काही त्याचे फीचर्स असू शकतात. तर ते तुम्ही घाला, त्याच्यामध्ये ॲड करा आणि हे घरी थोडंसं प्रॅक्टिस करा. दुसरं, आता इथे मी बऱ्यापैकी वाक्य लिहिलेली आहेत. सुरुवातीला इतकी सगळी वाक्य जमतीलच असं नाही, पण किमान दोन वाक्य, तीन वाक्य तुमच्या आवडत्या वस्तूंबद्दल बोलण्याचा, स्वतःहून तयार करण्याचा नक्की प्रयत्न करा. पुढच्या वेळेला नवीन वस्तूसह, नवीन डिस्क्रिप्शनसह पुन्हा भेटूयात. Bye bye.